जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25मध्ये आजपासून आपण एक अंदाजित Cuttoff तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्याचं कारण म्हणजे की खूप काही विद्यार्थ्यांना चांगलेसुद्धा मार्क आहे, म्हणजे 40+ मार्क आहे, काही विद्यार्थ्यांना 36+सुद्धा मार्क आहे. तर काही विद्यार्थी म्हणतात आमचं होईल काय होईल काय, असे खूप मॅसेज विद्यार्थ्यांचे येत आहे. तर त्यासाठीच आपण तुम्हाला हेल्प व्हावी, अभ्यासामध्ये मन लागावं यासाठी आपण तुम्हाला एक अंदाज सांगत आहोत. ठीक आहे, आपलं मुळातच असं म्हणणं नाही की मी जो Cuttoff सांगेल तोच लागेल म्हणून, पण त्याच्या आसपास तुमचा Cuttoff हा जाऊ शकतो. तर बघा या घटकामध्ये बघा चेस्ट क्रमांक 5112 पासून स्टार्ट झालेला आहे आजच्या दिवशी आणि सिरियल क्रमांक 1. तर आजच्या ज्या तारखेला आहे ही लिस्ट आलेली आहे, या लिस्टमध्ये एकूण जर विद्यार्थी बघितला आपण, ठीक आहे, तर एकूण 17 पेजेसची ही लिस्ट आहे आणि एकूण विद्यार्थी आहेत 1495. ठीक आहे, एकूण आहे 1495 विद्यार्थी आहे. आणि यामध्ये जर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो तर 40+ मार्क घेणारे विद्यार्थी एकूण आहेत यामध्ये 300+ विद्यार्थी हे 40+ मार्क घेणारे आहे. खूप काही विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे, म्हणजे 45च्या आसपास मार्क पडलेले आहे. म्हणजे या घटकामध्ये फॉर्म जरी कमी आले असेल तरी विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडलेले आहे, तरी पण ह्या घटकामध्ये भरपूर असे फॉर्म कमी पडलेला आहे. आणि हा घटक तोच आहे जो विद्यार्थ्यांना फॉर्म भरायच्या वेळेस खूप भीती वाटत होते, तो घटक म्हणजे ठाणे शहर. आणि इथे विद्यार्थ्यांना चांगले मार्क जरी पडले असेल तरी Cuttoff हा डाऊनच जाणार, कारण की फॉर्मची संख्या खूपच कमी आहे विद्यार्थी मित्रांनो जागेच्या मानाने. जवळपास इथे जागा मला वाटते 600+ जागा आहे आणि इथे जर पकडायला गेलो आपण तर याला 10ने जरी गुणलो आपण तरी भरपूर असे विद्यार्थी यांना ग्राउंडला पाहिजे आणि त्या मानाने फॉर्म खूपच कमी आलेला आहे, कारण की ॲबसेंटची संख्या, डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम, हाईट, चेस्टमध्ये कटणारे विद्यार्थी, काही विद्यार्थ्यांचा फक्त एकच इव्हेंट चांगला असतो, काही विद्यार्थ्यांचा दोन चांगले असते, एक खराब असतो, त्यामुळे ग्राउंड खूप कमी येत असतं. तरी पण इथे ग्राउंड चा Cuttoff हा 34च्या आसपास राहू शकतो, 34च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. OBC वगैरे, SEBC वगैरे, EWS तर बस 25च्याच आसपास राहील आणि बाकीच्या कास्ट आहे त्या 32 ते 35च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, खूप काही Cuttoff जाणार नाही. तरी आजच्या तारखेला म्हणजे 17/2/2026ला झालेल्या ग्राउंडच्या मार्कनुसार इथे 300+ विद्यार्थी 40+ मार्क घेणारे आहेत. मी स्वतः याच्यामध्ये काउंट केलेले आहे, मोजलेले आहे. 40+ किंवा 40 किंवा 40+ मार्क घेणारे विद्यार्थी याच्यामध्ये या लिस्टमध्ये 300+ आहे. ठीक आहे, आणि विद्यार्थी एकूण ग्राउंड दिलेला आहे 1400, म्हणजे हा रेशो जर बघितला तर विद्यार्थी मित्रांनो 1000 विद्यार्थ्यांना 40पेक्षा कमी मार्क पडलेले आहे, 1000 किंवा 1100 आणि 300 प्लस विद्यार्थी किंवा 300 विद्यार्थ्यांना 40 प्लस मार्क पडलेले आहे. म्हणजे बघू शकता किती विद्यार्थ्यांना कमी कमी मार्क पडलेले आहे आणि चांगले मार्कसुद्धा यामध्ये पडलेले आहे. तर ज्या पण विद्यार्थ्यांनी ठाणे शहरला फॉर्म भरलेला आहे त्यांनी या रेंजमध्ये मार्क काढा, तुमचं 100% क्वालिफायसुद्धा होईल आणि तुम्ही पोलीससुद्धा होईल. ठीक आहे, धन्यवाद.